नमस्कार मोरया थिएटर्स निर्मित शिवतांडव हे आम्ही रंगभूमीवर आज आणत आणत आहोत अठ्ठावीस तारखेला कित्युप्रमाणे जे शिवजयंती आहे त्या निमित्तानं सायंकाळी पाच वाजता रामकृष्ण मोरे या सभागृहामध्ये याचा निमंत्रितासाठी प्रयोग होईल पत्रकार असतील सर्वच मित्रांसाठी बऱ्याच दीर्घ कालखंड झालेला आहे की रंगभूमीवर असं ऐतिहासिक नाटक आलेलं नव्हतं महानाट्याच्या माध्यमातून चालू आहे परंतु चित्रपटाच्या माध्यमातून देखील चालू आहे परंतु एक वेगळ्या रूपामध्ये आणि आत्ताच आमचे डायरेक्टर दिलीप भोसे यांनी नमूद केल्याप्रमाणे की छत्रपती शिवाजी महाराज आणि फक्त लढाया हे एवढंच एक माध्यम न ठेवता त्यापाठीमागची त्यांचं रहितेचा राजा म्हणून जी त्यांची प्रतिमा आहे किंवा ते आपलं ते दैवत आहे आता एक सुंदर वाक्य बोलले की त्यांना देव बनून देहवर एक ठेवण्यापेक्षा विचार त्यांची मा जनमानसात आणणं ही खरी अर्थानं शिवपूजा आहे असं मला वाटतं आणि म्हणून आम्ही तो प्रयत्न केलेला आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे के विचार कसे संकट काळी विचार कसे करायचे युद्धाला जाण्याच्या पूर्वी किंवा संकट आलं तर कसे तेव्हा विचार करायचे किंबहुना जर सैन्य हातबल झाला असेल तर त्यांना कसं पद्धतीने त्यांना जोश आणता येईल ते काय करायचे हे सगळे तो अद्भुत असं व्यक्तित्व अनेक वेळा सिद्ध झालेलं आहे परंतु ते रंगभूमीच्या माध्यमातून आम्ही ते आणित आहोत आणि निश्चितपणे आपल्या माध्यमातून मी रसिक प्रेक्षकांना विनंती करेल आव्हान करेल की हे नाटक आपले जो प्रेरणास्त्रोत आहे आपल्या महाराष्ट्राचा तो सर्वांनी थिएटरमध्ये येऊन पाहावा विशेषतः तिकीट काढून पाहावा त्यामुळं त्या आपण अशा पद्धतीने आपल्या माध्यमातून देखील आपण आपण आवाहन करावं अशा पद्धतीची मी आपल्या भावना व्यक्त करतो